नमस्कार मित्रांनो, मी वैभव तीर्थ वैभव चॅनलच्या या नवीन भागात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सध्या मी कोकणात आलेलो आहे. कोकणातील धोपेश्वर या गावातील श्री धूतपापेश्वराच्या दर्शनाला मी पोहोचलेलो आहे. या मंदिर मार्गावरील असणाऱ्या श्री गणेश मंदिराच्या बाहेर मी सध्या उभा असून श्री धूतपापेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू असल्याने या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे मी माझी गाडी येथेच पार्क करून आता पायी या मंदिराकडे जाणार आहे. या पार्किंग स्थळाजवळच एक मोठा बोर्ड मंदिर आणि देवस्थानाकडून उभा करण्यात आला असून या धूतपापेश्वर मंदिराचा इतिहास, त्याची आख्यायिका याची सर्व माहिती या बोर्डवर देण्यात आलेली आहे. मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सध्या सुरू असून या परिसराचं नव्याने बांधकाम करण्यात येत आहे. मंदिराचा जुना ढाचा व जुनी पद्धती कायम राखत हे नव्याने बांधकाम या ठिकाणी करण्यात येत आहे.
मी अशोक नारायण लिंगायत. ह्या इथे देवस्थानचे आम्ही पुजारी. इथे पहिलं जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये एक गुराखी ब्राह्मणाकडे गुराखी गुरा चारायला असायचा. तर त्यामुळे काय झालं, रोज दूध ते ज्या वेळेला गुरा रानात आली की तिथे ती एका ठराविक जागेवरती गाय पाना सोडायची. आणि असा भरपूर दिवस झाले तर संध्याकाळचं दूध न मिळाल्यामुळे मालकाने गुराख्यावर आळ घेतली की संध्याकाळचं दूध तू काढून पितो. तर त्यावेळेला सत्ययुग होता, हल्लीचा कलियुग नाही. तर त्यावेळेला एवढा म्हणतो आपण करून सुद्धा हे नाही, म्हणून त्याने काय ती रागान त्या दिवशी कुऱ्हाड पाजळली ना, आज कोण दूध काढेल ते हात पाय तोडून मग पुढे काही होते. आणि तसा तो रागाने गेलेला. आणि ज्याप्रमाणे जी काय जनावरं घरी निघाली संध्याकाळ झाल्यावर आणि ती निघ निघाल्यामुळे ती ठराविक ठिकाण त्या जागेवर येऊन पाना सोडली. त्या गुराख्याने त्या गाईला मागे केलं आणि तिच्या रागाने ते कुऱ्हाड मारली त्या दगडावर, त्यातून रक्ताचे पूर व्हायला लागले. आणि ते झाल्यावर त्यांना ते आत्महत्या केलं आणि आपल्या हातून काहीतरी पाप घडलं आहे म्हणून त्याने ते आत्महत्या केल्यावर ते जे कपट उडाला, देव निर्मिती झाली आणि कप उड कपट उडाला, ते मलकापूरला कोल्हापूरजवळ तिथे जाऊन पडलेलं आहे. आणि तिथे सुद्धा त्या देवस्थानाचं नाव कपलेश्वर आहे. हा सारीपाट मांडला जातो. शंकर पार्वतीची पार्वती आणून शंकराच्या मांडीवर ठेवायची आणि रात्री सारीपाट मांडला जातो.
सारीपाटाविषयी काय अनुभव यापूर्वी आले का?
अनुभव आले होते पूर्वी, पण हल्ली आता ह्याच्या पंधरा वीस वर्षामध्ये ते हालायचे बंद झाले. जय धूतपापेश्वर जय तीर्थ वैभव जे की चॅनलवर इथे आलेले आहेत कोल्हापूर आणि त्याप्रमाणे असं नारळ ठेवलेले आहे. आजबार आपण इकडून हळदीच्या नारळ आहे मागणी करून घे आणि त्या चॅनलला व्यवस्थित चांगला वैभव मिळवून दे. मध्ये काय अडचणी असतील बाबा ते कोणासोबत कारणं असतील ती वेगळं करून आज त्यांची केलेले कामे सर्व परिपूर्ण कर आणि त्या चॅनलला चांगला जे व्यवस्थित चांगल्या मोठ्या शेकडावर नेऊन सोड आणि त्यांची इच्छा पुरे करून यावेळी बसलो.
सध्या आपण धूतपापेश्वर मंदिराच्या परिसरात आलो असून येथे असणाऱ्या जुन्या मंडपाला नवीन साज देण्याचं, जीर्णोद्धार करण्याचं काम सध्या सुरू आहे. या ठिकाणी असलेल्या गाभाऱ्याचा मूळ भाग तसाच ठेवून समोर असणारा मंडप नव्याने उभारणी केला जात आहे. मात्र हे सर्व करत असताना त्याचा जुना साज, जुना बाज कायम ठेवला जात आहे. त्यासाठी पूर्वी असणारं लाकूड या कामासाठी नव्याने वापरण्यात येत आहे. त्याचं काम कसं सुरू आहे हे सुद्धा आपण आता पाहणार आहोत. या ठिकाणी जुना लाकडी मंडप होता, अगदी तसाच लाकडी मंडप उभारण्याचं काम सध्या सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, अगदी नक्षीदार जुने काम पुन्हा नव्याने करून त्याला उजाळी आणण्यात येत आहे.
कहाँ से आए हो आप? यूपी से. उत्तर प्रदेश येथून आलेले हे कारागीर या लाकडी मंडपांना नवा साज चढवण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी असणाऱ्या या डिजिटल फलकावर या मंदिराविषयीची माहिती आपण पाहू शकतो. येथे एकोणीसशे नव्वद मध्ये असलेलं हा मंदिराचा फोटो आहे. तर सध्या नव्याने घडवला जाणारा हा गोपुराचा दर्शनी भाग, त्याचा प्लॅन आपल्या समोर दिसतो. जीर्णोद्धाराच्या पूर्वी हे मंदिर अशा पद्धतीनं दिसत होतं, तर जीर्णोद्धाराच्या नंतर, जीर्णोद्धार केल्यानंतर हे अशा पद्धतीनं मंदिर भविष्यात दिसणार आहे. त्याचीच एक झलक सध्या आपण पाहत आहोत. गोमाता शिवलिंगावर दुग्धाभिषेक करत असतानाचे हे शिल्प, ही मूर्ती सध्या आपण पाहत आहोत. तर या शिल्पाच्या पाठीमागे कोटीतीर्थ आपल्या सर्वांना दिसत आहे. मंदिराच्या अगदी पाठीमागे कामेश्वर मंदिर आहे. या कामेश्वर मंदिरामध्ये अनेक भाविक नियमितपणे येत असतात. मंदिरामध्ये श्री कामेश्वराचे शिवलिंग असून त्याच्या बाजूला इतर देवताही आपल्याला इथे पाहायला मिळतात. मंदिराचे दगडी बांधकामही आणि त्यावरची नक्षीही अगदी लक्षवेधी अशीच आहे.
या ठिकाणी दत्तगुरूंचं हे मंदिर असून या मंदिरात आपण आता जात आहोत.